घरकुल योजना 2025. आता घर बांधणाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाकडून खुशखबर दिली आहे. आता घर बांधण्यासाठी राज्य सरकारकडून इतकी रक्कम या ठिकाणी मिळणार. किती रुपये रक्कम नवीन घर बांधण्यासाठी नागरिकांना आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मिळणार आहे, या संदर्भातील माहिती आपण जाणून घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारने पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील घरांसाठी 50,000 अतिरिक्त अनुदान देण्याची घोषणा केली आहे. आता ही रक्कम एकूण प्रति घर 2 लाख अशी मिळेल. माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी सभागृहात भाषण करताना दिली होती. आता 50,000 रुपयांची या रकमेमध्ये वाढ झाल्याने या ठिकाणी नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी एका वर्षात 20 लाख घरं पूर्ण करण्याचा सरकारच्या आश्वासनाबद्दलही या ठिकाणी सांगितलं होतं. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत 10 लाख घरांसाठी पहिला आता नुकताच वितरित करण्यात आला असल्याचं देखील सांगितले आहे. आता 50,000 रुपये अतिरिक्त मिळणार असल्याने नागरिकांना ही नक्कीच फायद्याची माहिती असणार आहे. धन्यवाद. आणि अशाच नवीन नवीन फायद्याच्या आणि महत्त्व.